नमस्कार, सध्या आपण आहोत पुणे महानगरपालिका भवनमधील विद्युत विभागाच्या इथे. 24 जून 2024 दुपारचे 3:30 वाजलेत. तर हे आपण बघतोय शेकटकर मॅडमचं केबिन बंद आहे. विद्युत विभाग हे केबिन बंद आहे. हे केबिन देखील बंद आहे. हे देखील ऑफिस बंद आहे विद्युत विभाग. हे बाकीचे विभाग चालू आहे. भूसंपादन रूम नंबर 303 चालू आहे भूसंपादन. विद्युत विभाग बंद आहे. भाऊ, किती वाजले हो?
हा.
किती वाजले?
3:27.
3:27.
हे सुट्टीवर आहे का?
मी तेच बघतोय, 3:27 झाले, सगळेच गायब. कुठे गेले? जेवायला गेले. कशाबद्दल? कशाबद्दल माहीत नाही. हे देखील केबिन बंद आहे. हे केबिन चालू आहे, यांचं ऑफिस चालू आहे. भूसंपादन कामकाज चालू. कंदोल विभाग ऑफिस बंद. सगळेजण कोणाच्या तरी सेंड ऑफ करायला पार्टीला गेले. इतर लोक कामासाठी थांबलेले आहेत. ज्यांना आपण टाइम विचारला होता त्यांचं काहीतरी काम आहे बहुतेक. त्यांना विचारू काय काम आहे. काय काम आहे मित्र तुझं? काय काम आहे तुझं? हां?
काय म्हणताय?
तुझं काय काम आहे कोणाकडं?
विद्युतमध्ये काम आहे, ते पोल आलाय मध्ये.
हां.
ते पोलच निघत नाही.
तू नागरिक आहे का ठेकेदार आहे?
नागरिक आहे.
नागरिक आहे.
हो.
तुझं काहीतरी इश्यू आहे आणि त्यासाठी तू येतोय.
इश्यू आहे. दोन दिवस 2 दिवस झाले येतोय.
आणि 2 दिवस झाले येतोय.
साहेबांची सुट्टी झाली, जेवायलाच गेले ते. पार्टी चालू आहे.
जेवायला गेले. पार्टी चालू आहे? कसली?
हो, यांची पार्टीला गेले सगळे. तेच ना, जेवायला पार्टीला गेले का सगळे.
तू किती वेळ झाला बसला येऊन?
आणि एकला आलोय.
एकला आला?
हो.
1 ते 2 मध्ये पण कोणी भेटलं नाही तुला?
कोणच नाही आलं.
अशा प्रकारे सगळेजण इथं सेंड ऑफला गेलेत कुठल्या तरी. तर बघा आता तुम्हीच. अशा प्रकारे कामाच्या वेळेमध्ये सगळेजण विद्युत विभाग, सगळे विभागात, विद्युत विभागातले सगळे ऑफिस बंद आहेत आणि सर्वजण पार्टी करायला गेलेत. बाकीचे विभागाचे लोक काम करतात, ते विद्युत विभाग पार्टी करायला गेलेला आहे दुपारी कामाच्या वेळेमध्ये. काल सुट्टी होती, शनिवारी सुट्टी होती. सुट्टीच्या दिवशी पार्ट्या करायच्या सोडून हे लोक कामाच्या वेळेमध्ये सुट्ट्या करायला, पार्टी करायला फिरत बसलेत.